जुन्नर तालुक्यातील राजकीय सामाजिकदृष्ट्या महत्त्वाचं आणि 12 वाड्या असणारं मोठं गाव ते म्हणजे पिंपळवंडी. या पिंपळवंडी गावातून कुकडी डावा कालवा गेलाय. या कालव्यावर एक पूल आहे, ज्या पुलावरनं काळवाडी, उंब्रज, उंब्रज नंबर 2, खामुंडी या गावांना जोडणारा रस्ता आहे. हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा. या गावांमधील नागरिकांना आळेफाटा नारायणगावकडे बाहेर पडण्यासाठी हा एकमेव रस्ता आहे. ह्या पुलाला मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले. या पुलाची अक्षरशः दुर्दशा झाली आहे. या पुलाच्या खालच्या बाजूने देखील मोठ्या प्रमाणावर त्याचं सिमेंट निघालेलं पाहायला मिळत आहे. वरच्या बाजूने देखील पुलावर मोठा खड्डा पडला आहे. दोन्ही बाजूने रस्ता उंच आणि पूल खाली अशी अवस्था आहे. त्यामुळे पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणावर या पुलावर साचतंय. त्यातच ह्या पुलावर साचलेल्या पाण्याचं आउटलेट कुठेही काढून दिलेलं नाही. ज्या ठिकाणी पाणी जाण्यासाठी होल आहेत ते बुजले गेले. त्यामुळे या पुलावर साठलेलं पाणी बाहेर पडत नाही. त्यातच पुलावर पडलेले मोठे मोठे खड्डे, त्यामुळे दुचाकीस्वार, चारचाकीस्वारांना अक्षरशः या ठिकाणी वाहन चालवताना कसरत करावी लागते. मागच्या काही दिवसांपूर्वी जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे यांनी या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून पुलाची पाहणी केली. त्या ठिकाणी त्या पुलाची दुरुस्ती करण्याचं ठरलं देखील, मात्र पुढे काय झालं ते मात्र समजू शकलं नाही. ह्या पुलाला दरवर्षी पावसाळ्यात असेच खड्डे पडलेले पाहायला मिळतात. त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचते आणि ये जा करताना नागरिकांची, वाहन चालकांची त्रेधा तिरपीट उडते. पिंपळवंडी या ठिकाणी माध्यमिक शाळा आहे. या माध्यमिक शाळेत काळवाडी, तोतरबेट, लेंडेस्थळ अशा मोठ्या ठिकाणांवरनं अनेक विद्यार्थी जातात. हे विद्यार्थी अनेकदा सायकलींवर किंवा चालत जातात, मात्र त्यांची देखील या ठिकाणी त्रेधा तिरपीट उडालेली अनेकदा पाहायला मिळते. कुकडी डाव्या कालव्यातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्गही अनेकदा सुरू असतो. त्यातच पुलावर पडलेले खड्डे, त्यावर साचलेलं पाणी यामुळे या ठिकाणावरनं नागरिकांना ये जा करताना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. या ठिकाणी या पुलाचं काम लवकरात लवकर मार्गी लागावं अशी मागणी अनेक दिवसांपासून परिसरातील नागरिक, स्थानिक ग्रामस्थ करतात. मात्र या पुलाचं काम मार्गी लागत नसल्यानं नागरिकांच्या जीवावर हा पूल बेततोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. संबंधित विभागानं याची पाहणी करून लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी मागणी स्थानिक नागरिक व नागरिकांमधनं होताना पाहायला मिळते. पहा .com, Pimpalwandi.